आम्हालाच का काम सांगतोय घरातली बारीक चार करतो स्वातंत्र्य की नाही ना आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गरज इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणस सरकार आता मोठ्याल्या मुलांना पगार सुरू करणार आधी असताना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईलवर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहत पण काम करणार नाही मग आम्ही भारताला पोरांनी सरकारचं काय गोळा मारलो आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात आम्हाला घरचा बनेला पैसे लागते सरकारने एक बारका जारी बारीक सारीक लडकर एक루 योजना अनाली आणि सरस

थम जय हिंद जय भारत